नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. लातूर येथील मुलीसोबत पुण्यामध्ये घडलेली दुर्दैवी घटना. 9 लाखाच्या खंडणीसाठी मित्रानेच मैत्रिणीचा केला होता खून. सदर घटना 30 तारखेला घडलेली असून 9 दिवसानंतर ही घटना उघडकीस आली आणि नंतर त्या आरोपींनी मुलीच्या वडिलाला खंडणीसाठी SMS केला. सदर घटनेचा वृत्तांत पुणे पोलिसांनी तपास करून आरोपींना अटक केलेली आहे. त्या संदर्भामध्ये लातूर जिल्ह्यात आज लातूरकर एकवटले आहेत. न्याय मोर्चाच्या नावाखाली भाग्यश्री सुडे या मुलीला न्याय मिळावा म्हणून लातूरमध्ये कॅन्डल मोर्चा आणि मूक मोर्चा काढण्यात आला. जाणून घेऊयात त्याचा सविस्तर ग्राउंड रिपोर्ट.
कुटुंबाच्या काय भावना आहेत, विशेषतः सूर्यकांत सुडे, या भावना त्यांच्याकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे आम्ही देखील लेखी स्वरूपामध्ये त्याच्याकडे सुपूर्द केलेल्या आहेत. आणि मला खात्री आहे या न्यायनिवाड्यामध्ये विलंब होणार नाही, दक्षता बाळगली जाईल आणि ज्या आपल्या भावना आहेत त्या भावनाशी एकरूप राहून महाराष्ट्र सरकार पाऊल उचलेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो.
भाग्यश्री सुडे यांना विनम्र श्रद्धांजली व्यक्त करतो. अत्यंत दुर्दैवी घटना आणि मनाला वेदना करणारी घटना आहे. ज्यांना मुली आहेत, माझ्या घरामध्ये ज्यावेळेस ही चर्चा झाली, अक्का होत्या आणि अक्कांनी या घटनेबद्दल बोलत असताना अशा लोकांना जे रामभाऊंनी सांगितलं, म्हणजे आई काय व्यक्त करू शकते, रामभाऊ तुम्ही तुमच्या शब्दामध्ये त्या गोष्टी व्यक्त केल्या. ज्या हैदराबादच्या घटनेला त्यांनी व्यक्त केल्या, त्याच घटनेवर एका आईचं मत होतं की त्याच पद्धतीची शिक्षा अशा लोकांना व्हायला पाहिजे, अशी भूमिका त्या ठिकाणी होती. राज्याच्या गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सरकार म्हणून त्यांनी भूमिका घोषणा केली की जी भावना आपल्या सर्वांनी व्यक्त केली ती भावना त्यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली. फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा खटला चलल याची घोषणा त्यांनी केली.
उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीबद्दलचीही घोषणा त्यांनी या ठिकाणी केली. त्यानंतर व्यक्तिशः माझंही बोलणं उज्ज्वल निकम साहेबांशी झालं. त्यांनीही सांगितलं की मला तशा सरकारच्या वतीने सूचना आलेल्या. बऱ्याचदा असं होतंय की घटना घडते, आपण सर्वजण बाहेर पडतो, हा दिवस आपल्या सर्वांच्या लक्षात राहतो, थोड्या दिवसांनी आपण विसरत जातो. सरकारने सरकारची भूमिका केली, तातडीने त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्ट दिला, उज्ज्वल निकम साहेब दिले. पण ह्याच्यानंतर पुढे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करायला काय, अशी घटना आपल्या भगिनीसोबत घडली आहे, भविष्यात घडू नये यासाठी तरी लातूरमध्ये ह्या घटनेचा एक वेगळ्या पद्धतीने आम्ही सर्वांनी ताकदीने उभा टाकायला. मी आपल्याला एवढंच सांगू शकतो, सरकारने योग्य भूमिका घेतली, पण ही भूमिका घेत असताना वेळ जाऊ नये. जरी मी सरकारमधला प्रतिनिधी जरी असलो, 9 जूनला अधिवेशन सुरुवात होणार आहे. मी आपल्याला सांगतो, 9 जूनच्या अधिवेशनापूर्वी ह्या गोष्टी जर सुरुवात झाल्या नाहीत, अमित भैया, तुम्ही, मी, आपण सर्वजण विधान भवनाच्या पायऱ्यावर बसू आणि जोपर्यंत हे पुढं प्रकरण आपल्याला न्याय देता येत, आपण सभागृहात जायची गरज नाही. जर आपल्या भगिनीला जर न्याय मिळत नसेल तर आपण सभागृहामध्ये कशासाठी पाय ठेवायचं, हाही विचार आपण करायला पाहिजे. आपण सर्वजण पक्षाच्या व्यतिरिक्त जाऊन ही भगिनी लातूरचीच नव्हे तर महाराष्ट्राची, या देशाची भगिनी, तिला न्याय मिळण्यासाठी त्या पायऱ्यावर बसावं लागेल आपल्याला. फास्ट ट्रॅक कोर्ट चालू व्हावं लागेल, फाशीची शिक्षा घोषणा करून घ्यावं लागेल. विक्रांतजी 15 दिवस म्हटले, 15 दिवस म्हणू नका, आता 30 दिवसाची मागणी करू नका. 15 दिवस म्हटले तर 15 दिवसावरच थांबा, त्याच्यापेक्षा एक दिवस नको. ही भूमिका आपल्याला ठरवावं लागेल. बिलकुल निश्चितपणे ते सुटणार नाही, कुणी जरी असेल ते सुटणार नाही. सर्वांच्या मनातल्या ह्याच भावना आहेत की भगिनी म्हणून आपण घ्यायला पाहिजे. आम्ही सर्वजण मिळून ज्या भावना सर्वांनी व्यक्त केल्यात, मला एवढंच माहिती बघा, घटना घडतात, पुढं ते थांबतात, ते थांबू नये. त्याच्यामुळे 9 तारखेच्या पर्यंत अभिमन्यू आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, आपण सरकारमधले प्रतिनिधी आहेत, ह्या भूमिकेला तातडीने न्याय मिळाला पाहिजे, तातडीने त्याला शिक्षा होण्याची भूमिका घ्यायला पाहिजे, चार्जशीट मध्ये तशी भूमिका राहायला पाहिजे. ही भूमिका आपण सर्वांनी मिळून एकत्रित घेतली आहे. आम्ही इथं आवर्जून मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की आमच्या हातात काय, एक लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या हातात आहे की न्याय तातडीने मिळाला पाहिजे, आपल्या भगिनीच्या पाठीशी उभा टाकायला पाहिजे. आणि जर तो होत नसेल तर त्या विधान भवनाच्या बाहेर पायऱ्यावर सर्व आमदार जोपर्यंत आपल्याला ह्या लोकांच्या मनातल्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत आपण विधान भवनात जायचं नाही, असाही निर्णय आम्ही सर्वजण मिळून इथे एकत्रित घेतो. परत एकदा झालेली घटना दुर्दैवी आहे, याचा निषेध करतो. न्याय मिळाला पाहिजे. माझ्यासारख्या स्वभावाच्या माणसाला विचारलं, मी रामभाऊच्या मताशी सहमत आहे की अशा माणसाला गोळ्याच घालायला पाहिजे. ही भूमिका निश्चितपणे आपल्या मनामध्ये.
आणि ह्याच्यापेक्षा वेगळी भूमिका राहू शकत नाही. निश्चित लोकशाहीमध्ये न्याय प्रक्रिया असते, न्याय प्रक्रियेला समोर जाऊ, पण फास्ट ट्रॅक पद्धतीने ही भूमिका होईल. हे मी आपल्याला देवेंद्रजींचं काल ज्यावेळेस माझं बोलणं झालं, एकच शब्द सांगितला, संभाजी, त्यांना माफी दिली जाणार नाही, पूर्ण ताकदीने आपलं सरकार त्यांच्या कुटुंबासोबत राहील, हाही शब्द त्यांनी या ठिकाणी दिला.
आज छोटे कुटुंबावर हा प्रकार आला आहे, उद्या अन्य कुटुंबावर येऊ नये म्हणून या आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हायला पाहिजे, या मताचे सर्वजण.
केवळ कुठल्या समाजाची नाही तर आपल्या लातूरकरांची कन्या भाग्यश्री सुडे हिला न्याय मिळावा यासाठी आपण सगळे इथं मोठ्या संख्येने एकत्र जमलेले आहात. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी आपापल्या भावना मांडल्या. समाजाच्या भावना काय आहेत, लातूरकरांच्या भावना काय आहेत, हे सगळं मांडलं. आज मोर्चा काढत असताना हा न्याय मोर्चा असं नाव आपण सगळ्यांनी त्याला एवढ्यासाठी दिलं की आपली भगिनी भाग्यश्रीला आता आपल्यामध्ये परत आणणं तर शक्य नाही, पण ती जिथं असेल तिथं तिला दिसला पाहिजे की माझ्यासोबत न्याय झाला. माझ्यावर ज्यांनी अत्याचार केला, माझ्यावर ज्यांनी भाबड्या विश्वासाचा माझा बळी घेत माझा खून केला, कट कारस्थान रचला, एक अमानुष म्हणजे ज्याला कायद्याच्या भाषेत रेअरेस्ट रेअर केस म्हणतो, अशा पद्धतीचा हा प्रकार सगळा घडलेला आहे. त्यामुळं तिला न्याय मिळावा, तिच्या आई वडिलांच्या डोळ्या देखत त्या नराधमांना फाशी व्हावी, ही भावना आपण सगळ्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे.
ज्या नराधमाने हे कृत्य केलेलं आहे त्या नराधमांना सगळ्यांचं म्हणणं आहे की फाशी झाली पाहिजे, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालला पाहिजे. परंतु त्याही पेक्षा पुढे जाऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं, 2 वर्षापूर्वी हैदराबादमध्ये डॉक्टर ऐश्वर्या रेड्डी, प्रियंका रेड्डी नावाची आमची भगिनी रस्त्याने जात असताना तिच्यावर असाच प्रसंग काही नराधमाने त्या ठिकाणी केला आणि हैदराबादच्या पोलिसांनी काही क्षणात त्या ठिकाणी त्या साऱ्या नराधमांच्या चिंधड्या चिंधड्या केल्या. आम्हालाही तेच अपेक्षित आहे.